या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
Chudamani News पोर्टलच्या प्रेक्षकांना नमस्कार. आज आपल्यासोबत आहे चंदूभाऊ यावलकर. समाजसेवेमध्ये सतत अग्रेसर असणारे व्यक्ती म्हणजे चंदूभाऊ यावलकर. सर्व धर्म समभावाचा संदेश देणारा आणि प्रत्येक धर्माच्या कार्यक्रमामध्ये हिरिरीने सहभाग घेणारे चंदूभाऊ यावलकर आपल्यासोबत आहेत. नेमकं चंदूभाऊ, आज तुम्ही काय सांगू शकाल?
मी आजपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये जे राजकारण समाजकारण केलं याच्यामध्ये कुठेही जात आणलेली नाही. माझ्याबद्दल एका वृत्तपत्रामध्ये चुकीचं लिहून आलेलं आहे. काही गोष्टी ज्या न पटणाऱ्या आहे किंवा मी कधीही जातीपातीवर धर्मावर कधीही मी बोललेलो नाही. माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा मी याचा वापर राजकारणासाठी कधी केला नाही. त्यामुळं माझ्याबद्दल जे चुकीचा गैरसमज पसरवणारं जे वृत्त एका दैनिकामध्ये प्रसिद्ध झालं, जे अतिशय चुकीचं व निखालस खोटं आहे, त्याबद्दल मी त्या वार्ताहरासोबत बोललो. त्यांनी सांगितलं की माझ्याकडून चूक झाली, त्यांनी आपली चूक कबूल केली. परंतु यानंतर माझी सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की माझ्याबद्दल लिहित असताना कुठेही जातीपातीबद्दल किंवा जातीचा असा अनाठाई उल्लेख करू नये, जेणेकरून मला त्याचं अतिशय दुःख झालं. कारण माझ्या आयुष्यामध्ये मी कधीही जातीपातीवर मतसुद्धा मागितलेलं नाही आणि मागणारसुद्धा नाही. राजकारणात मला काही मिळो अगर न मिळो, मी जातीपातीचं राजकारण करणारा माणूस नाही. माझ्या कुटुंबानं कधी जातीपातीचं राजकारण केलेलं नाही. त्याच्यामुळं माझी पत्रकार बंधूला विनंती आहे, बाकी लोकांसोबत माझी तुलना करू नका कृपया. यासाठी मी तुम्हा हा खुलासा मी करत आहे.
वरुड शहरातील प्रतिष्ठित नागरिक म्हणून चंदूभाऊ यावलकर यांचं नाव घेतलं जाते. चंदूभाऊ यावलकर प्रत्येक धर्माच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये चंदूभाऊ सहभागी असतात. सर्व धर्म समभावाचे संदेश देणारे चंदूभाऊ यावलकर आहेत. त्यांच्या संदर्भात त्यांनी जे काही आज खुलासा केला, खरोखर आज ते चंदूभाऊ यावलकर हे आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. प्रत्येक धर्माच्या कार्यक्रमामध्ये ते सहभागी होत असतात आणि त्यांच्या संदर्भात जे काही प्रसारित झालं त्यांनी त्या संदर्भात खुलासा केला. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं चुडामणी स्पोर्ट.